नमस्ते, मी किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख. राज्यामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, तसेच जर मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी राज्यामध्ये पडलेला आहे, त्या माध्यमातून ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, ते शेतकऱ्यांचं असेल, सर्वसामान्य जनतेचं असेल, ते सर्वांना मदत देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात असलेल्या विधानसभा, विधान परिषदेच्या सर्व आमदारांचं पगार एक वर्षासाठी कपात करून त्या सर्व पगारातून जमा होणारा पैसा हा या पूरग्रस्तांना व मुसळधार पाऊसग्रस्तांना, ज्या ज्या लोकांचं नुकसान झालं यांना मदत देण्यासाठी वापरण्यात यावा आणि तसा शासन निर्णय करावा, अशी मागणी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आमच्या महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून केलेली आहे. आमच्या मागणीचा या ठिकाणी त्यांनी गांभीर्याने विचार करून, सकारात्मक विचार करून हा पैसा निश्चितपणानं सर्वसामान्य पूरग्रस्तांच्या, शेतकऱ्यांच्या, या लोकांच्या मदतीसाठी वापरावा, ही मागणी आम्ही या ठिकाणी केली. धन्यवाद.